हे 31 डिसेंबरच्या आधी भरती काढायचं का म्हणतायत हे भरपूर विद्यार्थ्यांना माहीत नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडा खास आहे, कारण की police bharti 2023 म्हणा किंवा 24 म्हणा, याच्या रिलेटेड कुठेतरी हे अपडेट असू शकतं मित्रांनो. कारण की आपल्या पोलीस भरतीला घेऊन आत्ता आपण हिवाळी अधिवेशन जरी पाहत असलो ते भरपूर असे पॉईंट्स निघत आहेत आणि भरपूर अशी त्याच्यावरती चर्चा चालू आहे. म्हणजे कुठेतरी का होईना युद्ध पातळीवरती कार्य सुरू आहे पोलीस भरतीचं. याच्या आधी 2-3 व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, त्याच्यामध्ये सुद्धा आपले मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं मित्रांनो की police bharti ही जी आहे ती यावर्षी लवकरात लवकर घेण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. कारण की जवळजवळ आपण पाहिलं तर जे आपल्या महाराष्ट्रामधील जेवढेही ट्रेनिंग सेंटर आहेत ते सध्या त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त तिथे ट्रेनीज आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी नवीन police bharti घेऊन त्यामध्ये नवीन ट्रेनिंग वाढवणं त्यांना शक्य नाही आहे. कारण एक police bharti घ्यायची म्हणली मित्रांनो तर जवळजवळ एक वर्षापेक्षाही जास्त काळही लागू शकतो या सगळ्या गोष्टींना. परंतु त्यानंतर मागणीसुद्धा अशी झाली होती मित्रांनो की समजा 31 डिसेंबरच्या आधी जाहिराती काढल्या आणि त्याच्यानंतर 5-6 महिन्यात जरी भरत्या सुरू केल्या तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. परंतु मित्रांनो, हे 31 डिसेंबरच्या आधी भरती काढायचं का म्हणतायत हे भरपूर विद्यार्थ्यांना माहीत नाही. तर त्याच अनुषंगाने मित्रांनो हा व्हिडिओ बनवलेला आहे आपण की 31 डिसेंबरच्या आधी जर आपली भरती आली तर कोणकोणते बेनिफिट आपले जे विद्यार्थी आहेत police bharti देणार त्यांना मिळणार आहे. त्याचसोबत मित्रांनो आत्ता एक पोलीस भरतीच्या संदर्भात एक नवीन लेटरसुद्धा आपल्या पुढे आलेलं आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओमधून आज बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच police bharti, SSC GD अशा प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला जाऊन भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. मित्रांनो सर्वप्रथम बघणार आहोत आपण की 31 डिसेंबरच्या आधी जर आपली भरती घेतली तर काय काय आपल्याला ह्यामध्ये बेनिफिट मिळणार आहेत. कारण त्या मित्रांनो काय होतं आहे की 31 डिसेंबरचा भरपूर म्हणजे या वर्षाला आपण जो म्हणू शकतो एक 10 दिवस राहिले आहेत, पण ह्या 10 दिवसात कुठेही काहीही होऊ शकतं, भरती येऊही शकते, नाही येऊ शकत, पण आली तर काय बेनिफिट मिळणार आहे हे नक्की आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ नीट पहा. तर तुम्हाला इथे एक GR पाहू शकता मित्रांनो की शासन सेवेत सरळ सेवे नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा दिनांक 31 डिसेंबर 2023 पर्यंत शिथिलता देण्याबाबत हा ते 3 मार्च 2023 हा आपला GR आहे याच वर्षीचा.
तर याच्यामध्ये काय सांगितलं शासन निर्णयामध्ये आपण तुम्ही बघू शकता की प्रस्तावनेत नमूद करणाऱ्यांचा साधक बाधक विचार करून या शासन निर्णयाद्वारे खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. या शासन निर्णयाच्या दिनांकापासून ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत शासकीय सेवेत सरळ सेवे नियुक्ती संदर्भात प्रसिद्ध होणाऱ्या सर्व जाहिरातांकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांची संदर्भाधीन 25/4/2016च्या शासन निर्णयात विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेत खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष व मागास प्रवर्गासाठी 43 वर्ष, 2 वर्ष 2 वर्ष इतकी शिथिलता खुल्या प्रवर्गासाठी 40 वर्ष व मागास प्रवर्गासाठी 45 देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की हे जे तुम्हाला एज लिमिट जे आहे, जर 31 डिसेंबरच्या आधी आपली भरती जर आली तर तुम्ही इथे बघू शकता की खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी 43 वर्षपर्यंत तुम्ही ही भरती देऊ शकता. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट ही गोष्ट आहे मित्रांनो. जर 31 तारखेच्या आधी ही भरती आली तर खरंच याचा फायदा सगळ्यांनाच होणार आहे. नेक्स्ट दुसरा पॉईंट काय आहे की ज्या पदांसाठी संबंधित पदाच्या सेवाप्रवेश नियमात विवक्षित कारणास्तव संदर्भाधीन दिनांक 25/4/2016मध्ये विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेपेक्षा भिन्न कमाल वयोमर्यादा विहित केली आहे, अशा पदांसाठी देखील या शासन निर्णयाच्या दिनांकापासून ते दिनांक 31 डिसेंबर 2023 पर्यंत शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्ती संदर्भात प्रसिद्ध होणाऱ्या सर्व जाहिरातांकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी संबंधित पदाच्या सेवाप्रवेश नियमात विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेपेक्षा 2 वर्ष इतकी शिथिलता देय राहील. म्हणजे मित्रांनो आपण इथे बघू शकतो, जसं महाराष्ट्र पोलीसचा जर आपण पाहिला विचार केला, खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 25 वर्षापर्यंत इथे लिमिट आहे. पण जर तुम्ही ही 31 डिसेंबरच्या आधी जर ही भरती आली तर 2 वर्ष एक्स्ट्रा, म्हणजेच काय 18 ते तुम्हाला जवळजवळ 27 वर्षापर्यंत तुम्ही ही भरती देऊ शकता. म्हणजे आज जरी तुम्हाला असं वाटत असेल आपलं एज संपलं तर तसं नाही आहे. जर भरती 31 डिसेंबरच्या आधी आली तर तुम्हीसुद्धा हा फॉर्म भरू शकणार आहेत. तर सदर शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वी जाहीर प्रसिद्ध झालेले आहेत, तथापि अद्याप उमेदवारांनी अर्ज सादर करण्याची मुदत संपलेली नाही, अशा सर्व जाहिरातींसाठी देखील वरील 1 व 2 नुसार कमाल वयोमर्यादेतील शिथिलता लागू राहील. त्यानुसार संबंधित जाहिराती अनुषंगाने कमाल वयोमर्यादा शिथिलता दिलेल्या पात्र ठरलेल्या उमेदवारांचा अर्ज सादर करण्याची आवश्यकतेनुसार पुरेशी मुदतवाढ देण्यात यावी. म्हणजे मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की जर तुम्ही ह्या 31 डिसेंबरच्या आधी जर भरती आली तर सगळ्यात मोठी गोष्ट होते म्हणजे काय, तुमचं वय वाढवून मिळतंय. हे किती वाढवून मिळतंय हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असणार आहे. नसेल पाहिलं थोडा व्हिडिओ मागे पळवा आणि पुन्हा बघा, किंवा हा GR जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा GR मिळून जाणार आहे. तर मित्रांनो हे तुमच्या लक्षात आलं की जर 31 डिसेंबरच्या आधी जर आपली भरती सुरू झाली तर तुम्हाला ही भरती देण्यासाठी चान्स मिळू शकतो. आता मित्रांनो बघूया की जो नवीन GR आला आहे, जे नवीन परिपत्रक आहे ते काय आहे. थोडक्यात मी सांगेन मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की डायरेक्ट 18 तारखेचा हा GR आहे मित्रांनो. यामध्ये त्यांनी काय सांगितलं की पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवण्याबाबतचा हा परिपत्रक म्हणू शकतो किंवा GR म्हणजे आदेश थोडक्यात म्हणू शकतो.
कानून कानून फाडेल मी डोक्यात आहे का तुला काय वाटलं?
याचा अर्थ काय मित्रांनो, की इथं जवळजवळ जे पोलीस शिपाईचे जे पद आहेत याच्यामध्ये सगळ्यांचा तुम्हाला एक आराखडा मागितलेला आहे या GRनुसार, की प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे थोडक्यात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, त्याच्यानंतर पोलीस शिपाई बँड्समन, पोलीस सशस्त्र पोलीस शिपाई, त्याच्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई बँड्समन, म्हणजे पोलीस, महाराष्ट्र पोलीस आणि SRPF या दोघांचेही रिक्त पदांचा तपशील इथे मागवलेला आहे.
तू नखरं करशील आणि मी नाटक बघ.
आणि हा तपशील गेल्यानंतर जर ह्या 2-3 दिवसात हा तपशील पूर्णपणे टॅली झाला आणि टॅली झाल्यानंतर रिक्त पदच किती आहेत यांचा जर विषय निघाला तर नक्कीच मित्रांनो 31 डिसेंबरच्या आधी ही जी भरती आहे म्हणजे फक्त जाहिरात निघू शकते आणि फॉर्म भरण्यासाठी सुरुवात ही जी आहे ती जानेवारी नंतरच होईल. पण तो जाहिरात जरी आत्ता आली तरीसुद्धा मित्रांनो या पोलीस भरतीसाठी जवळजवळ 18 ते 27 वयापर्यंत जे विद्यार्थी आहेत ओपन कास्टचे हे पूर्णपणे पात्र राहतील. आणि त्याचसोबत 18 ते जसं 30 वर्षापर्यंत आपण धरू मित्रांनो ते विद्यार्थी कास्टवाले असतील ते इथे पात्र राहतील. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे ही पूर्णपणे माहिती होती. लक्षात आली असेल, आवडली असेल तरच मित्रांनो हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट जर केली तर खूपच छान होईल. आणि त्यासोबत अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, जे आपल्या आसपासचे गरजू विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता, म्हणजे त्यांनासुद्धा कुठेतरी याची माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा व्हिडिओ अशा एखाद्या नडूसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.